माणसाची जशी माकडापासून उत्क्रांती झाली, त्याचप्रमाणे वाहनांची देखील उत्क्रांती झाली. पहिला चाकाचा शोध लागला, त्यानंतर आली बैलगाडी, मग सायकल, नंतर आली दुचाकी आणि मग चारचाकी. एका चाकापासून ते अनेक चाकापर्यंत वाहनांची झालेली उत्क्रांती तुम्हाला पाहायची आहे का? चला तर मग. नमस्कार, मी रोहिणी तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलवर मनापासून स्वागत करते. बेंगलोर म्हैसूर महामार्गावरून जाताना तुम्हाला कारच्या टायरसारखी दिसणारी एक आकर्षक रचना दिसेल, जी पायना विंटेज कार संग्रहालयाचा प्रवेशद्वार आहे. पायना या शब्दाचा अर्थ प्रवास असा होतो. म्हैसूर महाराजांच्या मालकीचा भव्य रथापासून ते दुसऱ्या महायुद्धाच्या प्रसिद्ध जीपपर्यंत प्रदर्शनात असलेले प्रत्येक वाहन ऑटोमोटिव्ह इतिहासाच्या समृद्ध श्रेणीची झलक देते. हे संग्रहालय धर्मस्थळ धर्माधिकारी डी. वीरेंद्र हेगडे यांच्या विचारांची उपज आहे. 23 एकरांवर पसरलेले हे संग्रहालय गेल्या 5 दशकांपासून काळजीपूर्वक तयार केलेल्या ऑटोमोबाईल्सचा संग्रह प्रदर्शित करते. उल्लेखनीय म्हणजे हे धर्मस्थळातील प्रसिद्ध मंजुषा कार संग्रहालयाचा विस्तार आहे. विंटेज ऑटोमोबाईल्सच्या उत्साही लोकांना या संग्रहालयात असलेल्या अपवादात्मक आणि मौल्यवान कार पाहून नक्कीच आनंद होईल. या संग्रहालयात रोल्स रॉईसचे चाहते 1904 ते 2022 पर्यंत उत्पादित केलेल्या सर्व मॉडेल्सचा मागोवा घेऊ शकतात. 1946च्या फोर्ड परफेक्ट, 1947च्या फ्रेंच सिट्रोएन ट्रॅक्शन आणि त्याच वर्षीची अमेरिकन बुईक. शिवाय 1955च्या शेवरलेट बेलाअर, 1956च्या इंडियन हिंदुस्तान लँडमास्टर आणि 1961च्या हिंदुस्तान अँबॅसेडरसह भारतातील ऑटोमोबाईल्सची प्रगती पाहायला मिळेल. हा इतिहासातील वाहनांचा एक प्रवास आहे, जो कार चाहत्यांनी अजिबात चुकवू नका.
संग्रहालयात तुम्हाला केवळ प्रभावी कारच दिसणार नाहीत, तर मुंबईतील प्रतिष्ठित डबल डेकर बस आणि नामशेष झालेल्या कालीपिली टॅक्सी यासारख्या वारसा वाहनांचे प्रदर्शन देखील मिळेल. विली ट्रक, दुसऱ्या महायुद्धातील जीप, डॉज पॉवर वॅगन आणि 1980च्या दशकातील मर्सिडीज बेन्झ, 1991ची कॉन्टेसा आणि अगदी इलेक्ट्रिक रेवासारख्या अलीकडील क्लासिक गाड्या जवळून पाहायला मिळतील. हे संग्रहालय दररोज सकाळी 9 ते रात्री 8 वाजेपर्यंत खुले असते. 50 रुपयांच्या नाममात्र शुल्कात प्रौढ लोक मनमोहक प्रदर्शनामध्ये स्वतःला झोकून देऊ शकतात. जर तुम्ही विंटेज कारचे चाहते असाल किंवा फक्त अनोखी ठिकाणे शोधण्याचा आनंद घेत असाल, तर म्हैसूरमधील पायना कार म्युझियम अवश्य पहा. काळजीपूर्वक तयार केलेल्या या संग्रहातून श्री हेगडे यांचे विंटेज कार आणि फोटोग्राफीवरील प्रेम स्पष्टपणे दिसून येते. प्रत्येक कार नाविन्यपूर्णता आणि कारागिरीची कहाणी सांगते, ज्यामध्ये जयचामराजेंद्र वाडियार, CV Raman, doctor Vishnuvardhan आणि स्वतः श्री वीरेंद्र हेगडे यांच्या मालकीच्या आयकॉनिक वाहनांचा समावेश आहे.
या संग्रहालयात फक्त वाहनेच नाहीत, तर इतिहास आणि कलाकुसर यांचा संगम असलेला एक विभाग आहे. त्यामध्ये वेगवेगळी शिल्पे, मेटलचे मुखवटे, जुन्या काळातील तांब्याची भांडी, कालबाह्य झालेले मशीन्स आणि विविध पेंटिंग्स पाहायला मिळतात. भारतातील सर्वात मोठे असलेल्या पायना कार म्युझियमला विंटेज कारप्रेमी आणि इतिहासप्रेमींनी नक्की भेट द्या. तशा तर सगळ्याच कार खूप भारी होत्या, पण आम्हाला ह्या दोन कार आवडल्या. तुम्हाला कोणती कार आवडली नक्की सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.